Hello friends, welcome to my channel. आपण याच्या आधी तीन अंकी संख्यांचा लहान मोठेपणा पाहिला, तो दोन व्हिडिओमध्ये पाहिला, म्हणजे दोन पार्टमध्ये पाहिला. पहिल्यात आपण फक्त संख्या पाहिल्या आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण संख्येचा गुणाकार, भागाकार यामध्ये तीन अंकी संख्येचा लहान मोठेपणा पाहिला. आज आपण ते दोन्ही घटकावर त्याचे सराव प्रश्न पाहणार आहोत. पहा, 60 दशक 5 एकक चौकट 6 शतक 50 एकक, तर चौकटीमध्ये कोणते योग्य चिन्ह येईल? 60 दशक म्हणजे किती येतात? 600. 5 एकक म्हणजे 5. यांची बेरीज केली 5 5, 0 0 आणि 6 6. दुसरं किती दिले? 6 शतक. 6 शतक म्हणजे किती? 600. आणि 50 एकक म्हणजे 50. 5 दशकाच्या घरात आणि 0 एककाच्या घरात. 0 0, 5 5, 6 6. म्हणजे 6 दशक 5 एकक म्हणजे 605 आणि 6 शतक 50 एकक म्हणजे 650. तर याच्यामध्ये कोणते चिन्ह येईल? तर 650 ही काय आहे? मोठी संख्या आहे, म्हणून कोणतं चिन्ह येईल? 6 शतक 50 एककड 2 टोके आणि 60 दशक 5 एककड 1 टोक, म्हणजे लहान टोक. पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील रिकाम्या चौकटीत म्हणजे लहान हे चिन्ह वापरता येईल? बघा, 843 चौकट 843. नियमानुसार काय आहे? पहिला शतक स्थानचे अंक पाहायचे तीन अंकी संख्येचा, तो समान आहे म्हटल्यानंतर दशक स्थानचा पाहायचा, तोही समान आहे म्हटल्यानंतर एकक स्थानचा पाहायचा. पण तिन्ही अंक समान असल्यावरती कोणतं चिन्ह येतं? बरोबर चिन्ह. 215 चौकट 251. 215 आणि 200मध्ये पहिला शतक स्थानचा अंक पाहू, 2 2 समान आहे. इथं एकक स्थानी सॉरी दशक स्थानी 1 आहे आणि इथं दशक स्थानी 5 आहे, म्हणजे शतक स्थानचे अंक समान आहेत. दशक स्थानचा 1 आणि 5, 5 मोठं का 1 मोठं? तर 5 मोठं आणि 1 लहान, म्हणून कोणती संख्या मोठी येणार? 251 ही संख्या मोठी येणार, म्हणजे 2 टोकं 251 कड आणि 1 टोक 215 कड. 999 चौकट 998. पहा, पहिली संख्या 9 शतक स्थानच्या समान, दुसरी 9 आणि ही 8, म्हणजे दशक स्थानच्या वेगवेगळ्या संख्या आहेत, म्हणून कोणती संख्या येणार? मोठी संख्या कोणती येते? 999, म्हणजे 999 कडती 2 टोके येतात. बघा, 541 चौकट 543, दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती आहे? 5 5 समान, 4 4 समान, 1 आणि 3, 3 मोठा आहे म्हणून 3 543 कड 2 टोके आणि 541 कड 1 टोक, लहान टोक. मग पर्याय दिलेत फक्त 1 योग्य, फक्त 1 आणि 3 योग्य, फक्त 1 3 व 4 योग्य आणि फक्त 2 आणि 4 योग्य. म्हणजे हे टोक कोणत्या दोन संख्येकडे आले तर 2 आणि 4, म्हणजे पर्याय क्रमांक 4.
200 चौकट 199 या संख्येमधील मोठी संख्या शोधा म्हटले, तर मोठी संख्या कोणती आहे? आता बघा, 2 शतकस्थानचं 2 आणि इथं शतकस्थानचं 1, इथं 2 मोठं आहे, याच्याकडे 2 टोकं आणि 199कडे 1 टोक, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 552 चौकट 550 या संख्येतील लहान संख्या शोधा. 552 शतकस्थानचा अंक समान, दशकस्थानचा अंक समान आणि एकक स्थानचा अंक लहान. 2 लहान आहे का 0 लहान आहे? तर 0 लहान, म्हणजे लहान संख्या कोणती आली? 550, सॉरी, म्हणजे 550कडे 1 टोक येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 1. 72 भागिले 8 अधिक चौकट बरोबर 6 गुणिले 4, तर चौकटीमध्ये कोणती संख्या येईल? 72 भागिले 8, 72ला भाग घालवा. 8च्या पाड्यात 72 आहे का? 8 9 72, शून्याशी दोनातून 2 गेलं 0, सातातून 7 गेलं 0, म्हणजे किती आलं इथं? 9. अधिक चौकट दिली आहे त्यांनी आपल्याला. मग इथं 6 गुणिले 4, साईन चौक 24, इथं आलं 24. इथं बरोबर चिन्ह दिलंय म्हणजे 9मध्ये अशी कोणती संख्या मिसळल्यास इथं बरोबर चिन्हाच्या बरोबर दुसऱ्या साईडला 24 आले, म्हणजे 9मध्ये कोणती संख्या मिसळल्यावर इथं पण बेरीज 24 आली पाहिजे. पहिल्यांदा दिलंय 7, 9, 15 आणि 10. बघा 9 अधिक 7 किती झालं? 7 आणि 7 14, 15, 16, म्हणजे 9 आणि 7 16. आता दुसरी संख्या घ्या, 9 अधिक 9, 9 9 किती झालं? 18. आता तिसरी संख्या घ्या, 9 अधिक 15, 9 1 10 4 14 हातच्या 1 24, म्हणजे किती आलं? 15 मिसळावं लागते. आता 9 संख्या ही घेऊनच या संख्या का मिक्स करायच्या, तर आपण 8ने 72ला भाग घालवल्यावरती 9 आले, मग 9मध्ये अशी कोणती संख्या मिसळल्यावर बेरीज 24 यायला पाहिजे, म्हणून आपण या संख्या घेऊन मिसळताना 9 घेतला आहे, त्याच्यामध्ये हे पर्यायातील संख्या मिसळल्या आहेत, मग पर्याय क्रमांक 3. तर सरावासाठी प्रश्न बघा, 584 चौकट 483 या संख्येतील मोठी संख्या शोधा. 60 दशक चौकट 4 दशक, तर चौकटीमध्ये कोणते चिन्ह येईल? 6 गुणिले 6 चौकट 30 अधिक 6, तर चौकटीमध्ये कोणते योग्य चिन्ह येईल? 32 चौकट 22 या संख्येतील लहान संख्या कोणती? 612 चौकट 622 या संख्येतील मोठी संख्या शोधा. आधी सोडवण्याचा प्रयत्न करा. मी हे सर्व प्रश्न आधी जे घटक शिकवले त्याला अनुसरूनच असते, फक्त संख्यातनी बदल असतोय. आधी सोडवण्याचा प्रयत्न करा, त्यानंतरच मग ही खालील उत्तरं चेक करा. Thank you.